विवाह मंडपामध्ये जिजाऊ त्या ठिकाणी गेली, शहाजी राजे सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. मंगलाष्टका व्हाव्यात, अक्षदांची उधळण झाली आहे, अक्षदांची वृष्टी झाली आणि शहाजी राजांची ती जिजाऊ शहाजी राजांची धर्मपत्नी बनली आहे. माईबाप, जी जिजाऊ जाधवांची कन्या आहे, ती जिजाऊ आता भोसल्यांची सून बनली आहे, भोसल्यांच्या घरची लक्ष्मी बनली आहे, शहाजी राजांची धर्मपत्नी बनली आहे. हे सगळं घडावं ते माईबाप त्या भोलेनाथांच्या कृपेनं सगळेजण भोलेनाथांची भक्ती करायचे, जगदंबेची भक्ती करायचे. जो तो प्रत्येक वेळेला हर हर महादेवचा जय जयकार करायचा. आणि जणू काही आता हे जे समोर पावलं पडतायत, एक एक चांगली गोष्ट घडतीये कुठेतरी या मातीमध्ये, या महाराष्ट्रामध्ये लखलखता सूर्य उगवणार आहे याची चाहूल प्रत्येकाला लागली आहे. अगदी पहा, जणू काही चंद्रवंश आणि सूर्यवंश एकत्रित व्हावेत, एकजीव व्हावेत असं हे भोसले घराणं आणि जाधव घराणं एकत्रित आलं, नातेसंबंध जोडल्या गेले, मंगलवाद्यांचा आवाज होतोय, ताशे नगारे वाजतायत आणि ही जिजाऊ, या जिजाऊच्या पदराची गाठ शहाजी राजांच्या उपरण्याला बांधलेली आहे आणि आपल्या लक्ष्मीच्या पावलानं या जिजाऊनं अगदी पैंजणांचा मंजूळ आवाज होतोय. लक्ष्मीच्या पावलानं ही जिजाऊ शहाजी राजांच्या वाड्यात प्रवेश करतीये. वाड्यात प्रवेश केला. आजपर्यंत पहा, ही जाधवांची कन्या ही घरामध्ये बालपणात जाधवांच्या घरातच वावरलेली होती, राजकारण जाता येता पाहिलेलं होतं, पण जाणून त्यात कुठेतरी जिज्ञासू वृत्तीनं जास्त काही पाहिलेलं नव्हतं. पण ज्ञान तर सगळ्या गोष्टींचं आहे. पण आता शहाजी राजांच्या वाड्यात जेव्हा आली आहे, आता खरं राजकारण या जिजाऊला कळायला लागलं.
त्या ठिकाणी ही जिजाऊ माता शहाजी राजांच्या त्या वाड्यात राहतीये, वावरतीये. ही जिजाऊ पहा, अगदी काळेभोर डोळे आहेत, विशाल भाळ आहे, गोड शब्द स्वर जिचे आहेत, प्रेमळ स्वभाव जिचा आहे, प्रेमळ बोलणं आहे, एकमेकांशी बोलताना आदर आहे. अशी ही जिजाऊ प्रत्येकाचं मन जिंकून घ्यावं. कुटुंबातल्या घराण्यातल्या प्रत्येकाची आवडती बनली जिजाऊ. हे सगळं तर चालूच होतं, माणसांची मन जिंकत जिंकत तर होती ही जिजाऊ. जणू काही परिवाराची कुटुंबाची जबाबदारी सांभाळतीये. आणि आता याच जिजाऊला फक्त परिवाराची, फक्त कुटुंबाची जबाबदारी सांभाळायची नाही, तर अवघ्या महाराष्ट्राची, अवघ्या मराठी मुलखाची जबाबदारी त्या जिजाऊवरती येऊन ठेपणार होती. आणि मायबाप जिजाऊ आणि शहाजीराजे यांचा विवाह ज्यांनी घडवून आणला ते शहाजीराजांचे चुलते विठोजीराजे यांनी पहा स्वतःच्या भावाचं कुटुंबही सांभाळलं आणि त्यांचा स्वतःचा संसार सुद्धा भरभराटीचा होता. ते विठोजीराजे, त्या विठोजी राजांचं पहा कुटुंब, त्यांच्या पत्नीचं नाव होतं आऊबाई. आऊबाई नावाची त्यांची पत्नी. त्यानंतर त्या विठोजी राजांना 8 पुत्र होते. त्यामध्ये पहिला पुत्र, पहिल्या पुत्राचं नाव संभाजी राजे, दुसरा पुत्र खेळोजी राजे, तिसरा आहे मालोजी राजे, चौथा आहे मंबाजी राजे, पाचवा आहे नागोजी राजे, सहावा पुत्र आहे परसोजी राजे, सातवा आहे त्र्यंबकजी राजे, आठवा आहे कक्काजी राजे. अशी ही 8 मुलं, 8 पुत्र विठोजी राजांची ही मुलं. हा सगळा परिवार एकत्रित गुण्या गोविंदानं राहतोय. जिजाऊ याच परिवारामध्ये सून म्हणून वावरतीये, कुटुंबाची जबाबदारी सांभाळतीये. आणि मायबाप पहा, या जिजाऊच्या नशिबामध्ये अशी वेळ आली आहे की दौलताबाद येथे बादशाही मुलखामध्ये तिला राहण्याची वेळ यावी, राजधानीत राहण्याची वेळ आली, त्या ठिकाणी राहतीये आणि येता जाता चालता बोलता त्या ठिकाणी वावरता वावरता अनेको बातम्या कानावरती येत आहेत. सुलतानांनी इथे असं केलं, सुलतानांनी तिथे असं तसं केलं, याचं घर जाळल्या गेलं, त्याचं कुटुंब, त्याचं शेत पेटवून दिल्या गेलं, याची मुलगी उचलून घेऊन गेले, त्याची पत्नी उचलून नेल्या गेली. अनेको बातम्या कानावरती पडतायत. सुलतानांचे अनेको चाळे या जिजाऊला दिसू लागले. सुलतानशाही कशा प्रकारे आपल्या प्रजेला लुटतीये, लुटालूट होतीये, देवळची देवळं उद्ध्वस्त केले जात आहेत, मुलखामध्ये नासधूस केल्या जातीये, अगदी आगीचे प्रलय उमटतायत, सगळीकडे कापाकापी आहे. हे सुलतानांचे चाळे दिसतायत. अनेको प्रकारच्या विध्वंसक बातम्या कानावरती याव्यात, अंतकरण खालवलं जातंय, तळमळतंय. ही जिजाऊ सहन होत नाहीये, पण करणार तरी काय? नवी नवरी आहे, घरातली सून आहे, अनेको मर्यादा आडव्या येतात. वडीलधारे कुटुंबामध्ये त्या घराण्यामध्ये आहेत, काय करणार होती? जिजाऊचं रक्त उसळतंय. काहीतरी मार्ग, काहीतरी उपाय, काहीतरी मार्ग निघेल याच्यावरती मनोमन वाटतंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट या जिजाऊन पाहावं की अरे एका बाजूनं निजामशाही, एका बाजूनं आदिलशाही, दुसऱ्या बाजूनं कुतुबशाही, इमादशाही, मुघल हे एकमेकांमध्ये वाद निर्माण करतायत, एकमेकांवरती चालून जात आहेत. आणि यांच्या युद्धामध्ये, यांच्या या लढायांमध्ये लढणारे मराठे आहेत, यांच्यासाठी मरणारे मराठे आहेत. जणू काही जिजाऊला वाटतंय की अरे आपले हे मराठे कुणी निजामशाहीसाठी लढतंय, कुणी आदिलशाहीसाठी लढतंय. जो तो सुलतानांसाठी लढतोय, मरतोय, प्राण देतायत, मारले जातायत, कापले जातायत. जिजाऊला वाटतंय अरे कुणीतरी निजामासाठी लढण्यापेक्षा, कुणातरी आदिलशाहीसाठी लढण्यापेक्षा याच जर मराठ्यांनी आपल्या बायका मुलांचा विचार केला आणि आपल्या मुलुखासाठी लढायला लागले, आपल्या मुलुखासाठी मरण्याची तयारी दाखवली तर स्वतंत्रता प्राप्त होईल. आणि जिजाऊच्या मनामध्ये स्वराज्याचे विचार उमलायला लागलेत, स्वराज्याची कल्पना सुचायला लागली.
अगदी वाईट वाटतंय, आपलेच मराठे दुसऱ्यांसाठी एकमेकांमध्ये भिडले जात आहेत आणि एकमेकांचा प्राण घेत आहेत. हीच गोष्ट तळमळीनं पतीसमोर शहाजी राजांसमोर बोलवून दाखवली आहे. स्वातंत्र्याचा विचार, स्वराज्याची कल्पना बोलवून दाखवली. शहाजी राजांचं सुद्धा वेगळं काही मत नाही, शहाजी राजांचंही मत हेच आहे, पण समोर मार्गच दिसत नाही, करावं काय तेही सुचत नाही. वाटतंय या भूमीला स्वातंत्र्य हवं, स्वराज्य हवं, पण मार्ग दिसत नाही. जो तो त्रास, भयंकर वेदना सहन करतोय. हा काळ, अशी दुरावस्था या ठिकाणी चालू आहे. एका बाजूला घडावं असं माईबाप, याच वेळी अचानकपणे एका दिवशी भयंकर अशी गोष्ट घडली आहे. घडलं तरी काय, झालं तरी काय, सर्वत्र गोंधळ माजला, भयंकर घटना घडली. ती घटना अशी होती की एका वेळेला निजाम शहानं अनेको सरदारांना, अनेको जहागीरदारांना एकत्रित दरबारामध्ये बोलावलं. सगळेजण एकत्रित आले, विशिष्ट अशी चर्चा झाली, दरबार संपला गेला आणि दरबारातून सगळेजण बाहेर पडले. बाहेर पडले तशी सर्वत्र गर्दी झाली. अनेकांच्या फौजा सोबत होत्या, अनेकांचे सेवक सोबत होते, कुणाचे घोडे सोबत होते, कुणाचे हत्ती सोबत होते, कुणाच्या पालख्या सोबत होत्या. अनेको जण सगळे एकाएकीच त्या दरबाराच्या बाहेर पडले आणि सगळीकडे गर्दीच गर्दी दिसू लागली. जो तो बाहेर जाण्यासाठी रस्ता काढत होता, मार्ग काढत होता. अनेको सैनिकांनी रस्ता तयार करण्याची भूमिका दर्शवली, प्रयत्न चालू केले. पण अशा या गर्दीमध्ये, अशा या गोंधळामध्ये मराठे सुद्धा त्या ठिकाणी होते, शहाजी राजेही होते, भोसले घराणं त्या ठिकाणी होतं, भोसल्यांचे महावीर त्या ठिकाणी होते, शहाजी राजे आपल्या सगळ्या चुलत भावंडांसहित त्या ठिकाणी होते. दुसऱ्या बाजूनं पहा, त्याच निजामशहाची जहागीर स्वीकारलेले जिजाऊंचे वडील लखोजीराव जाधव हे सुद्धा आपल्या पुत्रांसोबत त्या ठिकाणी त्या दरबारामध्ये आलेले होते. आणि त्या गर्दीमध्ये व्हावं असं, घडलं असं की त्याच गर्दीतला एक हत्ती त्या ठिकाणी पिसाळला गेला. हत्ती पिसाळला. सरदार खंडागळ्यांचा तो हत्ती होता, धिप्पाड असा हत्ती. हत्ती पिसाळला, हत्ती धावतोय, जो दिसल त्याला चिरडतोय. हत्तीच्या पायाखाली अनेको माणसं चिरडले जात आहेत. कुणाच्या बरगड्यांचा चुरा झाला, कुणाच्या हातपायाचा चुरा झाला. अनेको व्यक्ती, अनेको माणसं, सैन्य त्या हत्तीच्या पायाखाली एक प्रकारे गाडलं जातंय, चुरगाळलं जातंय. अनेकांचा बळी तो हत्ती घेतोय. आणि मायबाप, तो खंडागळ्यांचा तो हत्ती, धिप्पाड हत्ती पिसाळलेला पाहिला. भयंकर किळकाळ्यांचा आवाज त्या ठिकाणी होतोय, भयंकर आरोळ्या ठोकल्या जात आहेत. त्याच वेळी हे सगळं दृश्य पाहिलं लखोजीराव जाधवांच्या दत्ताजी नावाच्या पुत्रानं. हत्ती तिकडून उसळला होता, पिसाळला होता, अगदी जणू काही त्याच हत्तीसारखा हा दत्ताजी उसळून उठला. अरे, एवढ्यांचा जीव जातोय, आमचं काही सैन्य या हत्तीच्या पायाखाली तुडवलं जातंय. उसळून उठला दत्ताजी. अगदी हत्तीसारखा हा दत्ताजी बेफाम सुटला. या दत्ताजीनं आपल्या सैन्याला आदेश केला, हुकूम केला, या हत्तीला आवरा, या हत्तीला सावरा, वार करा. हुकूम सोडला, आदेश सोडला, सैन्य धारदार शस्त्रांसहित हत्तीवरती तुटून पडलं. पण व्हावं असं, त्या हत्तीच्या समोर सैन्याचं कुणाचंही काही चालत नाहीये. राग आला या दत्ताजीला, भयंकर राग आला आणि दत्ताजीनं स्वतःची तलवार उपसली, तलवार उपसली आणि हत्तीवरती धावून गेला. पाहावं, जवळच असलेल्या संभाजी राजांनी, शहाजी राजांचे हे चुलत बंधू, विठोजी राजांचे सर्वात मोठे पुत्र, सर्वात मोठा मुलगा, शहाजी राजांचे चुलत बंधू, यांनी पाहिलं दत्ताजी हत्तीला संपवण्यासाठी धावतोय, धारदार तलवार हातात आहे. एका बाजूनं दत्ताजी हत्तीकडे धावतोय तर हत्तीच्या रक्षणासाठी संभाजीराजे दुसऱ्या बाजूनं धावले. एक जण हत्तीला मारण्यासाठी धावतोय, दुसरा हत्तीला वाचवण्यासाठी धावतोय. आणि लगेचच एका क्षणात या दत्ताजीच्या तलवारीनं त्या हत्तीची सोंड कापली जावी, छाटली जावी. हत्तीची सोंड छाटली गेली. संभाजीराजे दत्ताजीला भिडले गेले. संभाजीराजालाही राग अनावर झाला. दत्ताजी सुद्धा अगदी उसळलेला होता, क्रोध आलेला होता. समोर कोण आहे, आपले नातेवाईक आहेत याचंही भान त्याला राहिलं नाही. दत्ताजी संभाजी सोबत भिडलाय, संभाजी दत्ताजी सोबत भिडलाय, एकावर एक वार केले जात आहेत. भयान अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि संभाजीच्या एका वारात त्या ठिकाणी दत्ताजीचं मस्तक धडा वेगळं झालं. दत्ताजी जागेवरती ठार झाला. अगदी आकाशातून वीज कोसळावी तशी ती बातमी सर्वत्र पसरली गेली. लखोजीराव त्या गर्दीतून बाहेर पडलेले होते, दूरवर जाऊन पोहोचलेले होते. अगदी वाऱ्याच्या वेगानं पुत्राच्या निधनाची बातमी, पुत्राच्या मृत्यूची बातमी लखोजीराव जाधवांपर्यंत जाऊन पोहोचली आहे. ज्वालामुखीच प्रगट झाला. लखोजीराव जाधवांना राग आला, भयंकर क्रोध आला, रक्त उसळलं गेलं, तळपायाची आग मस्तकाला गेली. अरे माझा दत्ताजी संपला, संभाजी राजानं माझ्या दत्ताजीला संपवलं. लखोजीराव धावत आले, सेनेसहित धावत आले आणि सूड भावनेनं दत्ताजी सोबत दोन हात करतायत, दत्ताजी सोबत लढतायत. पहावं शहाजी राजांनी, माझे सासरे माझ्या भावासोबत लढतायत, दोघंही महापराक्रमी आहेत, दोघेही महायोद्धे आहेत. अरे आता घडणार काय, होणार काय? शहाजी राजांनी काही मागचा पुढचा विचार केला नाही, भाऊ समोर पाहिला, भाऊ समोर पाहिला. भावाच्या रक्षणासाठी शहाजी राजे सुद्धा धावले, सरसावले, पुढे आले. संभाजी राजाच्या बाजूनं लखोजीरावांसोबत लढतायत. एक जावई आणि सासरा दोघांमध्ये युद्ध चालू झालं आणि माईबाप लखोजीरावांच्या समोर त्यांच्या लाडक्या लेकीचा पती आहे, लाडक्या लेकीचं सौभाग्य समोर होतं, जिजाऊचा पती समोर होता, स्वतःचा लाडका जावई समोर होता, पण पुत्र एका बाजूला मरून पडलेला आहे. या पुत्र वियोगाच्या दुःखानं समोर जावई आहे याचंही भान राहिलं नाही, नातं समोर आडवं येऊ दिलं नाही, मुलीचाही विचार केला नाही. एक घाव असा घातला, असा घातला तो संभाजी शहाजी राजांच्या अगदी डाव्या हातावरती पडावा. रक्त भराभर वाहायला लागलं. शहाजी राजे जमिनीवरती कोसळले.
शहाजीराजे कोसळले, बेशुद्ध पडले. नशीब म्हणावं लागेल की शहाजीराजे फक्त बेशुद्धच झाले, पण उपचार केल्यानंतर व्यवस्थित व्हावे अशी गती होती त्या ठिकाणी. पहा, अशी अवस्था होती, बेशुद्ध झाले. वार छातीवरती पडायचा तो वार हातावरती लागला म्हणून वाचले, बचावले गेले शहाजीराजे. जमिनीवरती कोसळले. आता समोर दिसला तो संभाजी, ज्यानं माझ्या पुत्राला, ज्यानं माझ्या मुलाला संपवलंय, दत्ताजीला मारलंय, तो संभाजी राजा समोर पाहिला. लखोजीरावांची तळपायाची आग मस्तकाला जावी, तलवारीला तलवार भिडली गेली आणि या लखोजीराव जाधवांच्या तलवारीनं त्या संभाजीचं मस्तक धडा वेगळं केलं, तलवार खुपसली गेली. तो संभाजी कोसळला, संभाजी संपला. पहा घडतंय काय, आपलीच माणसं आपल्याच माणसांचा नाश करतायत क्रोधामध्ये, रागामध्ये येऊन. भोसल्यांनी जाधवांना संपवावं आणि जाधव भोसल्यांना संपवतायत. आपलीच माणसं एकमेकांमध्ये लढतायत, भांडतायत, मरतायत. माईबाप, हे सगळं घडलं. एका बाजूनं हे भोसले घराणं, एका बाजूनं जाधव घराणं, मध्ये जिजाऊचे काय हाल असतील. एका बाजूनं माहेर होतं तर दुसऱ्या बाजूनं सासर होतं. कुणाच्या बाजूनं बोलावं, नेमकं रडावं तरी कुणासाठी? या जिजाऊची अवस्था झाली. अरे, एकीकडं सख्खा भाऊ मरून पडलाय तर दुसरीकडं दीर मरून पडलाय. दोघांचीही ती मरणावस्था. या जिजाऊला अगदी नेमकं भावासाठी रडावं की दिरासाठी रडावं, भोसले घराण्यासाठी रडावं की जाधव घराण्यासाठी रडावं, काही कळत नाहीये, काही सुचत नाहीये. तरी सुद्धा या जिजाऊनं या सगळ्या भांडणाचा, या प्रकाराचा त्या ठिकाणी स्वतःच्या संसारावर, स्वतःच्या परिवारावर काही अडचण येऊ दिली नाही, परिणाम होऊ दिला नाही, हे सगळं सोडून दिलं. पहा, शहाजीराजे सुद्धा अगदी या सगळ्याचा दोष जिजाऊला दिला नाही आणि मुळीच यात या जिजाऊचा काही दोषही नव्हता. घडलं ते अनावधानाने घडलं. हत्ती पिसाळला आणि मराठे एकमेकांना भिडले, झुंजले आणि संपले सुद्धा. मायबाप, दत्ताजी जाधवांनी दत्ताजीचा अग्निसंस्कार केला, भोसल्यांनी संभाजीचा अग्निसंस्कार केला. दुःखद वातावरण आहे, अवकळा पसरलेली आहे. आणि यानंतर काहीच काळात एका बाजूला हे दुःख, या दुःखातून कसं तरी या जिजाऊनी सावरावं, कसं तरी या दोनही परिवारांनी स्वतःला सावरावं. आणि तेवढ्यात काहीच काळात अगदी निजामशाही आणि आदिलशाही एकमेकांना भिडल्या. निजामशाहीच्या बाजूनं निजामशहा पहा चतुर होता, त्याला माहिती होतं मराठे पराक्रमी आहेत, अगदी रणभूमीवरती पराक्रम गाजवणारे आहेत. या निजामशहानं आदिलशहा विरुद्ध लढण्यासाठी मराठ्यांनाच पुढे केलंय. ज्या निजामाची चाकरी शहाजीराजे करतायत, या शहाजीराजांना बोलावणं पाठवलं. शहाजीराजे भावंडांसोबत त्या ठिकाणी गेले. याच भावंडामध्ये शहाजीराजांचे छोटे बंधू ज्यांचं नाव शरीफजी राजे, त्या मोठ्या चकमकीत त्या ठिकाणी शरीफजी राजे मारल्या गेले. आदिलशहाच्या फौजेच्या हातून शरीफजी राजे मारल्या गेले. शहाजी राजे दुःखी आहेत. अरे अगोदर तर संभाजी राजा गेला, चुलत भाऊ मारला गेला, आता यानंतर लगेचच काहीच दिवसात आपला स्वतःचा सख्खा भाऊ शरीफजी राजे याचाही अंत झाला, याचाही मृत्यू झाला. एकामागून एक संकट, एकामागून एक दुःख, एकामागून एक वादळ निरंतर चालत होती, निरंतर येत होती. मायबाप जिजाऊ तळमळायची, अरे हे घडतंय काय, होतंय काय? वाईट वाटतंय की अरे आपलीच माणसं आपल्याच माणसांना संपवतायत, आपली माणसं आपल्या माणसांचा विचार न करता इतरांसाठी मरतायत, आपल्याच माणसांच्या देहाची बाजी लावली जातीये. अंतःकरण तळमळतंय. स्वराज्याची कल्पना मनामध्ये आहे. ही माय माऊली पहा अगदी होईल तेवढे छोटे छोटे प्रयत्न करायला लागले. मायबाप शहाजीराजे म्हणजे काही सामान्य नव्हते. पुणे सुपे प्रांताची जहागीर त्यांच्याकडे होती.
ही जिजाऊ शहाजी राजे जरी चाकरी करत असले तरी सुद्धा निजामशहानं त्यांच्याकडे कित्येक घोडे, कित्येक सैन्य, कित्येक हत्ती, वैभव त्यांच्याकडे भरपूर होतं. जिजाऊला जर वाटलं असतं, अरे आपण सुंदर अलंकार दागिने घालून मिरवावेत, राजवैभवामध्ये, राज ऐश्वर्यामध्ये वावरावं, राहावं, तर ते तिला निश्चित जमलं असतं. पण जणू काही या जिजाऊला तहान लागलेली होती ती स्वराज्याची, स्वतःच्या राज्याची. या मुलखाला, या महाराष्ट्राच्या मातीला तिचा हक्क प्राप्त करून देण्याची तहान लागलेली. आणि ही तहान फक्त स्वराज्यानंच भागणार होती. प्रयत्न चालू केले. तिला समजलंय, तिला लक्षात आलंय, अरे आता या मावळ्यांना, इथल्या माणसांना एकत्रित करून अगदी सुलताना विरुद्ध उठवणारा, जागा करणारा, अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा असा कोणीतरी रामासारखा महाप्रतापी पुरुष जन्माला आला पाहिजे. रामासारख्या महाप्रतापी पराक्रमी पुरुषाची गरज या मातीला आहे. असा पुरुष पाहिजे, असा धाडसी पुरुष, पुरुष ज्यानं या मावळ मातीतल्या प्रत्येक लोकांना, 18 पगड जातींना एकत्रित करून या सुलतानाविरुद्ध दोन हात करावेत असं खडतर नेतृत्व हवं. गरज कशाची आहे लक्षात आलं, हिला समजलं, उमगलं. या जिजाऊला रामायण, महाभारत, श्रीकृष्ण नीती, चाणक्य नीती हे सगळं आवडायचं. भीम अर्जुन यांचे पराक्रम कानांनी श्रवण करायला आवडायचे आणि जणू काही वाटायचं, अरे मीही जणू काही त्या कुंती मातेच्या रांगेत बसावं, जसं त्या कुंती आई साहेबांनी भीमासारखा पराक्रमी पुत्र जन्माला घातला, अर्जुनासारखा.